सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांनी मुंबई येथे काल दिनांक पंधरा एप्रिल रोजी सदिच्छा भेट घेतली. त्यामुळे मनसे सैनिकांमध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेचे भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची दादर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी दिलेल्या पाठिंब्याबद्दल कपिल पाटील यांनी आभार मानले. यावेळी निवडणुकीतील प्रचाराबाबत राज ठाकरे यांनी काही सूचना केल्या. यावेळी मनसेचे आमदार राजू पाटील, अविनाश जाधव, अभिजित पानसे आणि डी के म्हात्रे आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.